दोंडाईचा इथं डॉ.मुकुंद सोहानी यांच्याहॉस्पीटलमध्ये इंदौरवाला ENT hospital यांचा संयुक्त विद्यमाने शिबीर आयोजित. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे. आशियातील सर्वात मोठे ENT रुग्णालय दोंडाईचा शहरात डॉ. सोहानी व डॉ. हुसेनभाई विरदेलवाला यांच्या विनंतीस मान देऊन डॉ. शब्बीर इंदौरवाला, डॉ. अबुजार इंदौरवाला, डॉ. गौरी महाजन यांची 15 लोकांची टीम शिबीरसाठी आली होती. सदर शिबिरात 113 OTP काढण्याचा विक्रम करण्यात आला. गरीब लहान बालकांना कान, नाक, घसाचे विविध आजार निरीक्षण करण्यात आले. तपासून श्रवण यंत्र देण्यात आले. RCC round टाउनचे अध्यक्ष राजेश बागुल, डॉ. मुकुंद सोहानी, डॉ. हुसेनभाई विरदेलवाला, डॉ. अनुराधा सोहना यांची टीमचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. तसेच डॉ. गौरी महाजन व डॉ. रामसर यांनी पेशंट यांना व्हिडिओ कॉन्फरन्स दाखवून मोलाची माहिती दिली. यांचा ग्राउंड रिपोर्ट टिपलाय आमचे प्रतिनिधी प्रभाकर धनगर यांनी. चला तर पाहूया हा त्यांचा खास रिपोर्ट.
अभी फोल्ड नहीं भी किया.
हाँ, चलेगा. याच्यानंतर
चांगला कान आहे त्या कानाला सुद्धा जर 60 डेसिबल पेक्षा कमी ऐकायला येतंय तर मग आपल्याला त्याला इम्प्लांट करायला लागणार. आणि स्पीच डिस्क्रिमिनेशन म्हणजे आपल्याला असं असतं ना, आधी म्हातारपणात जो कान बोललं का पान बोललं कळत नाही, तर जी क्लिअरिटी जी काही कमी कमी होत चालली आहे, प्रत्येक शब्द आपल्याला जो जसा ऐकायला गेला पाहिजे तसा ऐकायला येत नाहीये, तर ते किती पर्सेंटेज वाईज होतंय, तर ते 60% जर त्यांना अडचण येते आहे तर पण आपल्याला ते कॉक्लिअर इम्प्लांट करायला पाहिजे. जर एखाद्याला ऐकायला येत नाही मग तो काय होत जातो, विड्रॉ होत जातो, मागे मागे पडत जातो की जाऊ दे हे काय होतं आपल्याला काही कळत नाहीये, उगाच आपण काहीतरी वेगळं रिस्पॉन्ड करणार, नातेसंबंधांमध्ये गैरसमज निर्माण होतात, घरामध्ये प्रॉब्लेम येतात. तर हे सगळ्या ज्या अडचणी येतात मग आपण एकटे एकट्या राहायला लागतात ते माणसं, तर ह्या सगळ्या गोष्टींना आपण त्याच्याने दूर करू शकतो. जॉबचं पण की एखाद्या माणसाला जर ऐकायला येत नाहीये आणि त्याला कामावरून त्याच गोष्टीमुळे सुद्धा कधी कधी सोडावं लागू शकतं.
चला ना तरी हात वर करा, नीट लक्ष ठेवा. गुड. बाबाचं नाव तिकडे पहा, त्यांच्याकडे पहा. येतोय आवाज? आवाज येतोय?
थोडाफार.
हात वर करा ना.
हात उंच करा.
आवाज आला तर हात उंच करायचा. आवाज बंद, हात खाली.
हा, खाली.
करा ना.
हा, येतोय? नाही, 1K 80.
Right.
हां, नाही, लेफ्ट. येतोय बाय? 2 565.
बारीक.
250 70.
येतो.
2K 75.